नमस्कार मित्रांनो, मी कोकणी SK स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी चाललो आहे तिकडे गवर आणायला चाललेत, आपल्या गावामध्ये आगमन होईल आज. तर मी पण पहिल्यांदाच चाललो आहे. कशी सजावट करतात तिकडे आपल्याला पाहायला मिळेल आणि कशी आणतात वगैरे ते सुद्धा. ॲक्च्युली आम्ही जायचो बघायला तर या गावामधून येतानाच दिसायची आणि आता मी तिकडे मालावर चाललो आहे ह्यांच्यासोबत. इकडे बघा गवर आणायला चाललेत पोरी. तू घेणार आहेस? हाय शपथ, तनू खुश दिसते. तर मित्रांनो आपण जाऊया डायरेक्ट मालावर. गावात आपल्या तीन आहेत ना गौरी? हां, तर गावात आमच्या तीन गौरी आहेत. तर ती माणसं आले सर्व घरातली. तीन गौरीच्या तीन घरातली माणसं आलेत. त्या साईडला बघताय आणि अर्धी पोरी वगैरे आलेत गावातल्या आणि बायका आहेत. तर पुढे जाऊन बघूया आपण काय काय करतात ते. तर मित्रांनो इकडे बघा काय भारी दिसतंय, एकदम ग्रीन ग्रीन झालंय, सॉलिड वाटतं एकदम. ह्या साईडला गाव आहे बघा आमचं. सगळे तिथे गेलेत बघा ह्या साईडने. त्या साईडला चिरड्या आहेत, चिरड्यांची पूजा वगैरे करतायत. तर आपण तिथे जाऊया आणि तिकडे पण बघूया काय करतायत ते. मी पण पहिल्यांदाच आलोय, साक्षी सुद्धा पहिल्यांदाच आले ना साक्षी?
म्हणजे मी लहानपणी आले ना.
हा, पण तेव्हा माहिती नाही ना पडत आपल्याला. आत्ता पाहायला मिळेल काहीतरी काय करतात ते. वहिनी घाबरतायत.
शोधतेत त्या.
चप्पल काढू दे बाबा. सो ह्या साईडला ठेवलेले आहे गौरीचे. हे वहिनी काय काय करतात हो? हा काय खड्डा पाडला?
पूजा करायची ह्याची, शिरड्याची.
कशाची? चिरड्यांची. अच्छा, तर मित्रांनो हा चिरड्याचा फूल दिसतोय बघा. तर हा इथे आहे, ते इथे पूजा करतायत आणि इकडं पण केलं बघा. काय केले हो?
हे चिरड्याची पूजा करायची, हां, रांगोळी करायची आणि मग हळदी कुंकू त्याला व्हायचा, त्याला नैवेद्य ठेवायचा आणि मग त्याची पूजा करून ती गवर बनवून घ्यायची.
पूजा करायला लागते ना? आणि हां, ओके. अच्छा, हा चिरडा ठेवतात काय त्याच्यामध्ये
हां, हा चिरडा त्या दुसऱ्या चिरड्यांमध्ये घ्यायचा.
मिसळून?
हां,
ओके ओके. म्हणजे एक चिरडा फक्त एका चिरड्याची पूजा करायची, बाकीचे चिरडे जमवून ते त्यामध्ये करायचे ना?
पूजा करायची. हां, दुसऱ्या चिरड्यांमध्ये घ्यायचं.
ओके. वहिनी चिरड्या भेटल्या का नाही तुम्हाला? <laughs> लाजतायत.
त्या आपण.
त्यांची पण एक बाकी असेल ना करायची?
हो, त्यांची पण पीठ बीठ ह्याची खायला बाय का करू.
ते तिकडं कुठं गेले एवढे ना तिकडं
हल्दी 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 सगळं.
बाबू
चिडच नाही इकडं तर काय.
हां,
लावून देऊ मी.
अजी हे वनवा गेला ना, त्याच्यामुळं काहीच नाही होईल.
हा लावून देऊ.
बाय सर, ते सोडून रेडी करून ठेव, म्हणजे वहिनी करतील.
खरंच आता
बाय आहे ना हे बी पीठ बीट उद्या.
काकांच्या गणपतीच्या इथं आणि दुसरा एक गणपतीचा पण होता का इथं रोडला करू नको, गणपती जवळ तर चांगला होता. असं 6 महिना जायचं, नंतर काय नाही टाकायचं. हा का उलटा होतो का? अगं तुझं कसं उलटा आहे? बघू दे. ही नावाने लावायची
थांबा.
आपण ते बघून
राखीचं बाबाच एवढं आणत नाही चिरडे बिरडे.
बाबू, ते नाव काय बेटा?
जातात ते ढोराबिरांशी.
हो, एवढं ढोरा घेऊन जातात.
हा, नाव काय
हे
तर
तुझं?
चिरडे काय अशी
हा एक इथे आहे
आणून ठेवायला पाहिजे होतं हो.
आणि इकडे एक आहे.
मी ना बोलत नाही घरात
जर हल्दी कुंकू लाव. हे आहे टॉवेल का
गप्प नाही बसणार तो.
लाव आणि तिथंच ह्याला लाव चिरड्याला तिथं अशी बोटाला.
काय रे, छत्री तुटली ना तर राधेचा बाबा किती पाठवले.
तनूला पहिल्यांदा, तनू बघून ठेवा कसं काय करतात ते.
हे घे, हळद घे.
सुनबाईचा मग खरा नाही. बस बस ये मग.
बस, असं असं लाव, असं लाव, असं असं लाव. पाच लाव.
आख्या मालाचं घेऊन आलेच वाटतं.
<laughs> बुंदा सहित.
<laughs>
जाम मेहनती केला ना.
काय बिचारी करील.
ती कुठे गेली?
हो, आण फुलं फुलं मला घेऊन ये फुलं.
मोठं आण आपल्याला.
तिथं गेले तर फुलं आणाय सांगा.
येताना भेंडीची फुला भेटली तर घेऊन या. बघ इकडे आहेत वरती.
इथे पाणी गेलाय का?
परत
साडी मागली.
हो रे, तू
घाला आता तिला माकूनच टाका संध्याकाळी.
ए
आहे ना, मी इथं लावले, ठेवले सगळे आता.
आहे ना? हो लावलीस चिलड्याला लावलीस?
हो, लावला ना बाईने.
हा मग ठेव सगळा तिथं.
तांदूळ वटी भरायला पाहिजे ना.
तांदूळ पण हो आहेत का दुसरं? हे काय वरती नारळ नाही गेला घरात धावत जायला लागेल तुम्हाला.
ना ए आई, नारळ नाही आणला. हो, नारळ नाही गेला.
त्या
आमचा पण पाना बिना नाही आलेला आहे.
आता दुसरा
बस पूजा करा. हे पाया पडा.
पाया पडा. हा बघा ना. आमच्या बाजूला घ्या.
तर मित्रांनो मला आता काहीतरी माहिती पडले की हे चिरडं दिसतात ना, 1 2 3, हे दरवर्षी इथंच करतात आणि इथंच उगवतात ना वहिनी?
हा इथं आणि तिथं दोन्ही ठिकाणी.
ना आम्ही इथे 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 नाही मिळाले ना तर तिथे असतात, नाहीतर मग इथे. आता ह्या वर्षी पण भेटले, एक इथे एक आहे, तिथे एक आहे आणि इथे एक आहे ना पोरीनो.
हा
हो.
<laughs> हां अच्छा, ते पण असतं काय?
सत्व आहे ना.
तर बघा दरवर्षीप्रमाणे इथंच उगवतात. <laughs> मग पहिले बघायला इथंच यायला लागतं.
हा
<laughs> काढतायत बघा आता.
काय झालं? लाव बाई. 5 जणी झाल्या, 4 झाले, 3च झाले का?
आपल्या सुपात ठेवते.
ते बघ तिकडे दोघी
आम्ही आता धुवू.
त्याला धुवून घ्यायचा ना कोणता त्याचा.
सुपाट ना,
ए धुवून घ्यायचं ना.
हो
थांब थांब बाई.
पाणी आहे ना, पाणी
पाणी आहे ना वहिनी?
हा बघ तांब्या भरलाय. हा बघ हिच्या हातात.
ह्यांच्या हातात बघ बायच्या,
बाय दे.
तन्वी देस
घ्या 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 तुम्ही घ्या घ्या.
घे बाई, उपट पूर्ण.
ये असती ये रस्त्यान त्या मोठमोठी झालं ते
हलूच ना परत ते. हा घे धू.
दूध आहे. आपण तर तिच्यावर ना तेव्हा त्यांना कॉन्फिडन्स आला ना, पण चालेल.
त्यांना माहिती असेल नेहमीचा जागा
हां,
येतं ते पिया.
असतात ना.
ते दरवर्षी असतात.
कुठे
थांबायचं आता काय, आता जायचं आपल्या. ताई तिथंच थांबा, आता येत आहो. हो
हे घ्या.
आमचा कलर आहे दोघींचा.
हे ठेवायचं ना दोघींचा.
पोटले भावकी बोलले ते सगळे त्यांचं झालं, त्यांना आवडला नाही कलर.
कुणाला आवडलं?
बघा ना या मंजिता ताईचं वगैरे बघ कसं मस्त आहे तो दुसरावाला, तो आम्ही काढलेला, आम्हाला हा आवडला.
त्यांचं असं ग्रीन ग्रीन आहे ना, पण मस्त वाटतं.
आम्ही घरी चाललोय. ॲक्च्युली इथं नाही सजवत, पहिले इथेच सजवायची ना हो वहिनी ना.
हो.
हां, तर ह्या साईडला गवत खूप झाला आहे, त्यामुळे तिथे घर आहे ना तो रजनी वहिनीचा, त्या वटीवर जाऊन आम्ही सजवतो, कारण का इकडे खूप गवत आहे.
हा, पहिले इकडंच सजवायचे. हा, आता पाऊस येतो ना.
हां, तर खूप गवत आहे आणि चिरडे वगैरे लागतात ना, ते चिरडे वगैरे जमवले. आता तिथे जाऊन बघूया आपण कशी सजवतात ती.
काय माहिती बे, आता जावा आमच्याकडे पसंत आली ती.
कोण
आम्हाला आवडली, आम्ही लगेच उचलली. कोण यांची जावा आहे?
तर मित्रांनो बघा आपण इथं आलो आहे. हा घर आहे, इथूनच आलो आपण आणि हा घर पहिला लागतो. तर ह्या साईडला बघा देठ वगैरे तोडून घेत आहे त्या साईडला. आता पुढे बघूया काय करतायत ते. राखे पुढे अजून काय होणार का हे डेट नंतर?
तयार करणार.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या प्रकारे करतात ते बघा, आतमध्ये चिरडे टाकतात.
सरळ तयार होते, एकदम सरळ.
हां, <laughs> पूर्ण फिट करतात काय ते गच होईसपर्यंत.
हा, पूर्ण.
पारंपरिक नाही
नाही, असा थोडा आहे का
बाबा
ते आपला हे आहे ना कमी, त्याच्यामुळे ते कमी शिजतात.
होल कमी आहे त्याचं ना. बारीक ह्याचा.
मित्रांनो तुम्ही ह्या साईडला बघू शकता गवर नटले बघा,
तुला धरायला लागला.
म्हणजे नटले ना का अजून बाकी आहे काय?
झालं झालं.
पूर्ण झालं ना?
खाली नाही ना अजून हाय.
अच्छा, ह्या साईडला पण नटतात. याने पहिले घेतलं वहिनीने, अजून नावेल लावलेलं आहे.
लय वेळ लागला.
<laughs>
झाला ना पदराला तो पिन लावला का?
हा, इकडे लावलेलं.
आहे आमच्या गावातलं बँजोवाले बघा, बँजो.
तर मित्रांनो, आम्ही पळून आलो अर्ध्याच ना ना साक्षी पळून आले, मी नाही. तर मित्रांनो, गौरी आपल्या आपल्या घरी निघून गेल्यात, म्हणजे ज्यांच्या होते त्यांच्या घरी गेल्यात. एक आमच्या समोरच आहे, हा बघा हा घर आहे, त्या घरात सुद्धा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकर भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.